या देशात जातीयता, विषमता आणि मनुवाद पेरणारे आज अॅट्रॉसिटी ऍक्ट मध्ये येण्याची मागणी करतायत. सोलापूरमधून ही मागणी झालेली आहे, याचा आम्ही निषेध करतो. या देशात ज्यांनी जातीयता निर्माण केली, जाती अत्याचाराला खतपाणी घालणारे विचारधारा निर्माण केली, त्यांना कदापि अॅट्रॉसिटी ऍक्ट मध्ये थारा नाही. जे जातीवादी आहेत त्यांना अॅट्रॉसिटी ऍक्ट मध्ये आम्ही थारा देऊ देणार नाहीत. भावनिक करून, नाटक करून या ठिकाणी अॅट्रॉसिटी ऍक्ट मध्ये घुसण्याचा जर प्रयत्न केला तर तिथे जशाची तसं उत्तर देण्याचं काम ऑल इंडिया पॅन्थर सेना केल्याशिवाय राहणार नाही. अॅट्रॉसिटी ऍक्ट ज्या समूहावरती शोषण होते, जातीच्या नावावरती अन्याय होतो त्यांच्यासाठी आहे. या ठिकाणी ज्या जातीने जातीच्या नावाने फळं खाल्ली, फळं चाकली आणि त्यांना असणारा त्याचं बेनिफिट मिळतंय, त्या जातीला अॅट्रॉसिटी ऍक्ट मध्ये थारा नाही. जे जातीवादी आहेत, मनुवादी आहेत, त्यांना अॅट्रॉसिटी ऍक्ट मध्ये थारा देऊ नये अशी मागणी सुद्धा आम्ही या राज्य सरकारकडे आणि केंद्र सरकारकडे करणार आहोत. अशा मागण्या करणाऱ्यांना तात्काळ रोखावं आणि त्या ठिकाणी जर त्यांनी ही मागणी थांबवली नाही तर ऑल इंडिया पॅन्थर सेना सुद्धा जातीवादी जातीला अॅट्रॉसिटी ऍक्ट मध्ये घेऊ नये यासाठी आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा सुद्धा या माध्यमातून देतोय.